बोरद येथे रंगली विचारवेधी क्रांतिमय स्वर मैफिल, भीमगीतांनी आंबेडकरी जनता भारावली. तळोदा तालुक्यातील बोरद येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी संध्याकाळी प्रबोधन आणि ज्ञान संपन्न प्रतिभेचा आविष्कार करत वादळ परिवर्तनाच्या विद्रोही स्वरांची बहुजन महामानवांच्या विचारांची मानवतावादी विचारधारा मांडणारी विचारवेधी क्रांतिमय स्वर मैफिलीचे आयोजन करण्यात आले होते. बोरद पंचक्रोशीतील आंबेडकर जनता तसेच संविधान प्रेमींनी या प्रबोधन विचार मैफिलीला उत्स्फूर्त प्रतिसाद देत टाळ्यांच्या कडकडाटाने बोरद परिसर दणाणला. भीमगीतांची मैफिल सादर करते डॉक्टर घनश्याम थोरात तसेच निर्माता निवेदक राजेंद्र थोरात यांनी उपस्थितांची दाद मिळवली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्यांनी उपस्थिती लावत विद्रोही स्वर संगीताचा आनंद घेतला. आरपीआयचे तालुका अध्यक्ष भिकलाल डोडरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष चुनीलाल कुवर, उपाध्यक्ष कन्हैयालाल डोडरे, सचिव विनोद सोनवणे, खजिनदार सागर डोडरे, सहसचिव दिनेश डोडरे, लक्ष्मण साळवे यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. तसेच panther group Borad, B boys group Borad, Birsa Munda group Borad, Phule Shahu Ambedkar Vichar Manch Taloda, Jai Bhim group Kalmadi, Jai Bhim Navyug Mandal Taloda, Lavji Astad social group Taloda यांचे देखील कार्यक्रमात सहकार्य लाभले.